नमस्ते मी डॉक्टर क्रांती खुळगे आज खूप दिवसांनी आपल्या आपल्याच भेटीस येत आहे आज माझ्या या यू यूट्यूब चॅनलवर आपण रानभाज्यांची सिरीज चालू करत आहोत त्यातली ही पहिली भाजी आहे कुंजीरची भाजी कुंजीरची भाजी ही बघा मार्केटमधून मी आणली आहे त्यातली काळी काळी पानं पूर्ण काढून टाकायची आणि हे जे पान मी आत्ता तुम्हाला दाखवलं आहे ते पान जे आहे तसं हिरव्या माठासारखी ती भाजी असते त्या त्यावरून ती कुंजीरची भाजी ओळखायची भाजीची आपण आता तयारी करतो आहे भाजी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे लसणाचे तुकडे करून घेतलेत मिरचीचे तुकडे करून घेतलेत आता आपण भाजी फोडणी टाकायची आहे फोडणीसाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे मोहरी जिरे टाकायचे मिरचीचे तुकडे टाकून घ्यायचे मिरचीचे तुकडे भाजून झाले की लसणाचे तुकडे टाकायचे लसूण आपण ठेचून पण वापरू शकतो आपल्या आवडीनुसार आपण चिरून किंवा ठेचून वापरू शकतो ते दोन्हीही व्यवस्थित तळलं गेलं फ्राय झालं की मग कुंजीरची चिरून ठेवलेली जी भाजी आहे ती त्याच्यामध्ये टाकायची व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आणि मग थोडीशी हळद टाकायची त्याच्यामध्ये हळद उपयोग आप ॲन्टीसेप्टिक आप, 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 आप म्हणून आपण करू शकतो कारण पावसाळ्यातल्या ज्या भाज्या असतात त्या स्वच्छ धुवून घेतल्या तरी थोडंसं पोटाला हे होऊ शकतं आता भाजी टाकली आहे मी व्यवस्थित फ्राय करून घ्यायची या भाजीला मीठ जे आहे ते मीठ शिजून झाल्यानंतर मीठ टाकायचं जा, भाजी झाकून घ्यायची शिजलीनंतर त्याचा मीठ टाकायचं हे बघा ही झाली तयार कुंजीरची भाजी पोटासाठी खूप चांगली